नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या समृद्ध वारसाचा एक अनमोल ठेवा म्हणजेच परशुराम मंदिर. हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नाही, तर इतिहास, संस्कृती आणि अध्यात्म यांचा संगम आहे. चला तर मग या अद्भुत स्थळाची सफर करूया. परशुराम मंदिर, ज्याला श्री क्षेत्र परशुराम असेही म्हणतात, हे रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणजवळ वसलेले आहे.
परशुरामकडे येताना इथे पार्किंगची सोय केलेली आहे. पार्किंग करून तुम्ही आपली गाडी इथे सुरक्षित ठेवू शकता. इथे काहीतरी आहे, काय आहे I don't know, but जे काय आहे ते चांगलं आहे.
हे मंदिर भगवान विष्णूचा सहावा अवतार म्हणजेच भगवान परशुराम यांना समर्पित आहे. या मंदिराचा इतिहास अत्यंत रोमहर्षक आहे. स्वामी परमहंस ब्रह्मेंद्र यांच्या पुढाकाराने हे मंदिर उभारले गेले. हे मंदिर उत्तराभिमुख आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात तीन मूर्त्या आहेत आणि मंदिरावरती लाकडावर केलेली कलाकुसर फारच सुंदर आहे. परशुराम मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गरम्य वातावरणातील एक शांत स्थळ आहे. मंदिराच्या परिसरातील हिरवाई, प्राचीन रचना आणि शांतता येथे येणाऱ्या प्रत्येकाला वेगळा अनुभव देते. मंदिराच्या समोरच मारुतीरायाचं मंदिर आहे. इथे एक गणपतीचंही मंदिर आहे. मागच्या बाजूस परशुरामाची आई रेणुका मातेचे मंदिर आहे. देवीची मूर्ती चतुर्भुज आहे. आजही या मंदिरात अक्षय तृतीया, रामनवमी आणि महाशिवरात्री हे सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या दिवशी इथे भाविकांची मोठी गर्दी असते.
आपण मंदिरातून बाहेर आलात तर बाहेरच एक सुविधा आहे, तर तुम्ही तिथे जाऊन प्रसाद घेऊ शकता.
प्रसादालय.
आपला प्रसाद आता भक्षण करून झाला आहे. आता आपण चाललो आहे गोवळकोटावर. गोवळकोट म्हणजे गोविंदगड. चला तर मग गोविंदगडाला एक्सप्लोर करूया.
तर मित्रांनो, हा होता परशुराम मंदिराचा थोडक्यात इतिहास आणि महत्त्व. तुम्ही जर रत्नागिरीत आलात तर या पवित्र स्थळाला भेट द्यायला विसरू नका. आणि परशुराम घाटातून जाताना ही आपल्याला सुंदर अशी सुबक आणि अप्रतिम छायाचित्र आपल्याला पाहायला मिळतात.
सो अशा प्रकारे आपण परशुराम मंदिर एक्सप्लोअर केलंय. तर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ शॉर्ट झाला कारण तिथे शूटिंग अलाउड नव्हती. सो आपण जितकं जमेल तितकं आपण शूट केलं आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.